नमस्कार, आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की पोलीस भरतीची तयारी कशा पद्धतीने करायची. नेमकं आपण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की जे आपल्या खेड्यापाड्यातील मुलं, ज्या मुलांना जास्तीत जास्त माहीत नसतं किंवा या व्यतिरिक्त ह्याची नॉलेज, याचं नॉलेज नसतं, तरी आज आपण त्या मुलांसाठी हा स्पेशल व्हिडिओ आणलेला आहे. कारण पोलीस भरतीची तयारी कशा पद्धतीने करायची. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वात प्रथम पोलीस भरतीची तयारी करत असताना आपल्याला 12वी पास किंवा 12वी पात्रता होणं अतिशय महत्वाचं असतं आणि 12वी पास होणं अतिशय महत्वाचं असतं, कारण पोलीस भरतीची जर तयारी तुम्हाला करायची आहे तर याच्यामध्ये आपल्याला 12वी पास असून योग्य मार्गदर्शन हवं असे. असं नाही की ग्राउंड केलं, तुम्ही ग्राउंड केलं, लेखी केली आणि अभ्यास केला, झाली पोलीस भरती, असं नाही. कारण पोलीस भरती होण्यासाठी तुम्हाला, आपल्या सर्वांना, माझ्या विद्यार्थी मित्रांना मी सांगू इच्छितो की पोलीस भरती होण्यासाठी सर्वात प्रथम हे काय दिसत असेल तुम्हाला, सर्वात प्रथम जे आहे योग्य मार्गदर्शन. मार्गदर्शन असल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. कारण तुम्ही अभ्यास करू शकता, ग्राउंडला जाऊ शकता, पळू शकता, रनिंग करू शकता. कारण योग्य मार्गदर्शन असलं तर तुम्हाला अभ्यासाची ओढ आणि योग्य मार्गदर्शन ज्या पद्धतीने सांगतो त्या मार्गदर्शनाची तुम्हाला सवय असते. आणि त्याच पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न करू की अभ्यासक्रम, पोलीस भरतीमध्ये अभ्यासक्रम कोणता आहे. पहिले सर्वात प्रथम पोलीस भरती करतो म्हणजे असं नाही की पोलीस भरती काय आहे हे नेमकं पहिले समजून घेतलं पाहिजे. पोलीस भरती काय आहे, अभ्यासक्रम, सिलेबस कोणता आहे. आणि तुम्ही पोलीस भरती बी समजा पोलीस भरती बी करत असाल तुम्ही, तर तुम्हाला 3 ते 4 महिने लागतं. हे 3 ते 4 महिने तुम्हाला कालावधी लागतो. पोलीस भरती काय आहे हे समजण्यासाठी तुम्हाला 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागतो. आणि याच्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास करण्याची ओढ, तुम्ही 1-2, 2 तास, 3 तास करत करत एक टाइम टेबल सेट करायचं तुम्ही. सर्वात प्रथम टाइम टेबल महत्वाचं आहे. सकाळी लवकर उठणे, ग्राउंडला जाणे, हे एक नियम, रेग्युलरली नियम बनवला पाहिजे. कारण तुम्हाला अभ्यासाची ओढ, जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा, म्हणजे 5 तास अभ्यास तुम्हाला कंटिन्यू करायलाच पाहिजे. प्रत्येक मुलाला, प्रत्येक विद्यार्थीला 5 तास अभ्यास करणं अतिशय महत्वाचं आहे. कारण त्याच्या नॉलेजसाठी, त्याचा स्कोअर वाढवण्यासाठी त्याला अभ्यास करणं फार महत्वाचं आहे आणि सेल्फ स्टडी केली पाहिजे. असं नाही की ते विद्यार्थी आला, ते मुलगा आला, मी त्यांना येईल, ह्यानं येईल, त्यांना येईल, मी अभ्यास करेन, असं नाही. आणि पोरीच्या आणि मोबाईलच्या नादामध्ये जास्तीत जास्त लागू नका, कारण तुम्ही स्वतःचं आयुष्य बनवायचं बघा. हे मुली बिली काय बी नाही, ते पोरीच्या चक्करमध्ये पडायचंच नाही, काय फायदाच नाही.
तुम्ही स्वतःच्या आईबापाकडे लक्ष द्या. स्वतःच्या आईबापाच्या नजरेमध्ये नजर टाकून बघा, त्यानं काम कोणतं करतात. आपला बाप दिवस राष्ट्र कष्ट, दिवस दिवस रात्र मेहनत करतो, त्या मेहनतीकडे बघा. काबाड कष्ट करतो, त्या आई बापाकडे बघा. घरात काय आहे, काय नाही, काय बाप कशा पद्धतीने घरात कोणत्या गोष्टी वस्तू आणतो, घरातल्या जे काही गरजेचे आहेत अन्न वस्त्र निवारा तो बाप कशा पद्धतीने पूर्ण करतो, त्या बापाकडे बघा आणि तुम्ही अभ्यासाकडे बघा. बापाकडे एकदा बघितलं, बापाचा फोटो स्टेटस ठेवा, बापाचा तुम्ही स्टेटस कोणाचाही ठेवू नका, बापाचा स्टेटस ठेवा तुम्ही. तुमचा बाप तुमच्या पाठीमागे उभा आहे खंबीरपणे. तुम्ही कशामुळे त्या पोलीस स्टेटस, या पोलीस स्टेटस ठेवता? ठेवायची गरज नाही तुम्हाला. बाप आपलं खंबीर आहे तोपर्यंत बाप आहे, जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत तुमचं काय जे काही जीवन आहे तोपर्यंतच आहे. म्हणून म्हणतो मी, बापाचं स्टेटस ठेवा, बापाला त्या बापाची मेहनतीची जाणीव ठेवा तुम्ही. तर सर्वप्रथम आपल्याला बोलत असताना त्या गोष्टीकडे गेलो मी, कारण आपण ह्या आपला विषय जे आहे ते पोलीस भरतीवर आहे. कारण मुलांना सुधारण्यासाठी काही ना काही बोलण्याचा एक हेतू असतं, मुलं सुधारतील. आजकाल वेगळा ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईन, प्रत्येक मुलगा ऑनलाईन, अभ्यास कमी फोन जास्त, अभ्यास कमी मोबाईल जास्त, असं नका करू. तर आपण बघा, तुम्हाला सांगण्याचा सविस्तर आपण पोलीस भरतीची तयारी कशा पद्धतीने करायची. जर तुम्ही ग्राउंड करत असाल तर सकाळी लवकर उठलं पाहिजे. ग्राउंडसाठी तुम्हाला सकाळी लवकर उठून समजा 4:30ला 4ला उठलं तर मिनिमम तुम्हाला स्टॅमिना जर 5 किलोमीटर जर स्टॅमिना मारला तर 1600 मीटर पक्क तुमचं, लक्षात घ्या. तुम्ही 5 किलोमीटर जर डेली रनिंग केलात तर तुमचं हे 1600 मीटर जे आहे ना 20 मार्काचं, 100% सांगतो, लिहून सांगतो, पर्सेंट तुमचं जे 1600 मीटर आहे अगदी निघून जाईल. आणि याच्यामध्ये सांगत असताना आपल्याला आता विषय कोणते आहेत, पोलीस भरतीमध्ये ट्रेड कोणता आहे, शिपाई पोलीस, पोलीस चालक, SRPF, para. हा, आणि सर्वात प्रथम एक सांगतो की फॉर्म भरत असताना जेव्हा आता पोलीस भरतीची ऍड पडणार आहे, एक पुढच्या महिन्यात पडेल सप्टेंबरमध्ये, तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मी, तुम्ही फॉर्म भरत असताना असं नाही की पोलीस शिपाई भरा, पोलीस शिपाई भरला तुम्ही तर त्याच्यामध्ये SRPF भरा, 3-4 तरी मिनिमम 2 तरी, कारण पोलीस शिपाई भरला, SRPF भरलात तर समजा एक्झाम्पल तुम्ही पोलीस शिपाई भरलात एक, फक्त एक, ओनली वन, तर तुम्ही 2-3 वर्षाची मेहनत, जेवढी मेहनत तुम्ही करता आणि समजा तुम्ही काही कारणास्तव तुम्ही आता ग्राउंडला गेलात आणि तिथं ग्राउंड न देता आलं तुम्हाला, तर ह्याच्या पश्चाताप होणे की मी 2-3 वर्ष झालं अभ्यास करतो आणि अभ्यास करतो आणि माझी काही कारणास्तव माझं ग्राउंड राहिलं असं नाही की ह्याच्यामध्ये सिलेक्शन झालं नाही तर ह्याच्यामध्ये होईल, ह्याच्यामध्ये सिलेक्शन झालं नाही तर SRPF मध्ये होईल. असं तुम्ही 2 ते 3 फॉर्म भरा. असं नाही की एक भरून तुमची 2 वर्षाची 3 वर्षाची मेहनत वाया नका घालू तुम्ही. त्याच्यामुळे फॉर्म भरत असताना लक्ष देऊन 2 ते 3 फॉर्म तुम्ही भरलेच पाहिजे. आता ग्राउंड 50 मार्काचं आहे पोलीस भरतीचं, त्याच्यामध्ये 1600 मीटर 20 मार्काला आहे, 100 मीटर जे आहे तुमचं 15 मार्काला आहे आणि गोळा फेक 15 मार्काला. तुला गोळा फेकताच आला पाहिजे. गोळा का म्हणून फेकता आला पाहिजे? जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता, प्रॅक्टिस करते वेळेस तुम्हाला तुमचं गोळा आउट ऑफ जाते आणि असं तुमची एक ट्रिक ते गोळा फेकण्याची मी टाकतो, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये टाकतो. ते गोळा फेकण्याची ट्रिक पाहिजे, ट्रिकनुसार गोळा फेकण्याचा प्रयत्न करा तुम्ही. त्याच्यामुळेच म्हणतो मी, मार्गदर्शन अतिशय महत्वाचं आहे. शिक्षकाचं मार्गदर्शन अतिशय महत्वाचं आहे. ते अकॅडमीमध्ये असेल, तुम्ही कुठेही असाल, शाळेमध्ये असाल किंवा अकॅडमीमध्ये असाल किंवा गावातील कोणते एक्सपिरियन्स म्हणजे पोलीसमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थी, त्यांचं जर एक्सप्रेशन असलं तर त्यांनी तुमचं योग्य मार्गदर्शन जर त्यांनी तुम्हाला सांगितलं, त्यानुसार जर तुम्ही केलं तर 100% 101% तुम्ही सिलेक्ट व्हाल. तर आपण याच्यामध्ये हे झालं तुमचं गोळाफेक. आणि SRPF मध्ये थोडं वेगळं आहे. 5 किलोमीटर तुमचं रनिंग आहे आणि 50 मीटरचा तो सॉरी 50 मार्काचा आहे 5 किलोमीटर, 100 मीटर त्याच्यामध्ये रनिंग आहे. गोळाफेक 25 मार्काला, 100 मीटर रनिंग जे आहे 25 मार्काला आहे आणि गोळाफेक जे आहे 25 मार्काला आहे. याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये जे पोलीस चालक जे आहे ना, पोलीस चालकामध्ये थोडंसं बदल आहे. ग्राउंड जे तुमचं बाकी इक्वल सगळं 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 सेम आहे. आणि जे पोलीस भरतीचं ते रनिंग आहे ते 1600 मीटर जे आहे ते 30 मार्काला आहे. आणि याच्यामध्ये आपण अभ्यास कोणकोणत्या विषयाकडे लक्ष दिलं पाहिजे. सर्वात प्रथम सिलेबस काय आहे तुम्ही बघा, तुमचा अभ्यासक्रम काय आहे बघा. याच्या व्यतिरिक्त कोणकोणते विषय आता तुम्ही, असं नाही मी आता मला भरपूर जण विद्यार्थी माझे स्वतःचे विद्यार्थी म्हणले माझा गणित विषय आवडता आहे, माझा GK विषय आवडता आहे, माझा गणित विषय आवडता आहे, माझा GK विषय आवडता आहे. अरे बाबा, तुला एक विषय घेऊन चालणार नाही, एक विषय घेऊन तुला चालणार नाही. तुला ह्या पाचही विषयाचा अभ्यास चांगल्या सविस्तररित्या करावा लागते, जेणेकरून GK, गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, मराठी व्याकरण या पाचही विषयाचा अभ्यास करून तुझे 100 मार्क होतात.
तू एका विषयाचा अभ्यास करून तुला काय भेटणार आहे? काय बी नाही. त्याच्यामुळं सर्व विषय मिळून हे 100 मार्क होतात, 100 मार्क. GK, गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, मराठी व्याकरण, त्या सर्वांची स्टडी तुम्ही अतिशय सेल्फ स्टडी करा आणि तुमचा स्कोर, तुमचं जे इम्प्रुव्हमेंट आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करा. हे झालं आपल्या विषयाचा, जे हे विषय आहे. आता ह्याच्यासाठी तुम्ही अभ्यास करत असताना पुस्तकं कोणती वापरायची? तर सर्वात प्रथम तुम्ही जे मागील 3 वर्ष, आता आज 25 आहे, 22 पासून 22, 23, 24 हे 3 वर्ष जे मागील प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका बरं, चालू घडामोडी, चालू घडामोडी जे तुम्ही अतिशय तुमच्या डोळ्याखालून गेलेले ते ते प्रश्न येतात, 100% ते प्रश्न येतात. आणि त्याच्यामध्ये गणितामध्ये फास्ट ट्रॅक गणित हे वापरायचं आहे, अंकगणित बुद्धिमत्ताचं आहे ते ते वापरायचं आहे. आणि बाळासाहेब शिंदेचं मराठी व्याकरण हे जर तुम्ही वाचलं ना, तुम्हाला मराठी व्याकरण असं बघितलं बघितलं की ते क्वेश्चन सॉल्वच व्हावं, हे बाळासाहेब शिंदेचं मराठी आणि लास्टला नोबेल हे पुस्तक वाचलात, हे जर पुस्तक अतिशय काळजी करून मनाने डोळ्यात तेल घालून तुम्ही जर हे पुस्तक वाचलात आणि 5 तास जर तुम्ही अभ्यास केलात तर तुम्हाला पोलीस होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, हे मी 100% गॅरंटी देतो. आता काय राहिलंय एवढं हे अतिशय गरजेचं आहे. पुस्तकाचा अभ्यास अतिशय काटकसरीने करा आणि एकदम बारकाईने करा, कारण तुम्हाला कोणत्याही पद्धतीची अडचण येऊ नये. असं नाही की मी GK करतो, माझं GK strong आहे आणि माझं बुद्धिमत्ता स्ट्रॉंग आहे, माझं मराठी व्याकरण स्ट्रॉंग आहे, मी तेच विषय करतो, तेच पाठ करतो, असं चालणार नाही. तुम्ही अतिशय ह्या सर्व 4-5 विषयाचा अभ्यास करा, सर्व विषय मिळून तुमची 100 मार्काची लेखी होते. आणि ग्राउंड तुमचं 50 मार्काचं आहे, तुमची मेरिट लिस्ट लागते, कास्टनुसार लागते. आता ओपन आहे, त्याच्यामध्ये SC आहे, कास्टनुसार वांदाच नाही ह्याच्यामध्ये, इथं तर कास्टनुसारच लागते. आणि तुमचं पोलीस भरतीला जे आहे, पोलीस भरतीची तुम्ही तयारी करण्यासाठी तुम्हाला एज लागते ओपन मध्ये 28 आणि कास्टनुसार लागते 33. आता ST SC त्याच्यामध्ये आहे भरपूर. तर तुम्हाला सांगतो, हे झालं आपलं पोलीस भरतीची तयारी कशी करायची. आणि हो का तुम्हाला सांगतो, तुमच्या जोपर्यंत दम आहे, अंगात ताकद आहे, तोपर्यंतच तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करू शकता तुम्ही, नंतर काय बी होणार. त्याच्यामुळे म्हणतो मी सर्व सर्व सविस्तर अभ्यास करा आणि ऑल फॉर्म भरा. तुम्हाला दोन ते तीन जेवढे फॉर्म, एकापेक्षा जास्त, काय म्हणलो मी, एकापेक्षा जास्त, एकापेक्षा जास्त तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि एकापेक्षा जास्त भरल्यामुळे तुम्ही असं होईना की तुमचं ते सिलेक्शन एकामध्ये झालं नाही तर याच्यामध्ये होईल, पोलीस चालकमध्ये, पोलीस चालकमध्ये झालं नाही तर SRPF मध्ये होईल. तर आपलं हे झाली सर्व इन्फॉर्मेशन पोलीस भरतीची. अशाच पद्धतीने आपलं चॅनल पाहत राहा. आपण आपल्या समोर आपल्या माझ्या मित्रांसाठी, माझ्या या युट्यूब फॅमिलीसाठी मी सर्वप्रथम तुम्हाला तुमचा आभार मानतो, कारण येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमच्या अंगावर वर्दी आलीच पाहिजे. आणि एवढं बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.